मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे चणे आहेत, हे काले चणे आहेत आणि हे एक रात्र भिजवलेले आहेत. तर तुम्ही म्हणणार की चणे आम्ही पण बनवतो, पण एकदा माझ्या पद्धतीने ही भाजी तुम्ही बनवून बघा. स्टेप बाय स्टेप आहे आणि दोन तीन स्टेप आहेत ह्याच्यात. तर इथं आहे ना आपण कुकर घ्यायची. इथे कुकरमध्ये पाणी ओतायचं, जेवढा तुम्हाला लागेल तेवढा. इथे अर्धी चमचा हल्दी पावडर आहे आणि इथे कुकरला ढाकण लावायचा आणि दोन ते तीन शिट्ट्या करायच्या. इथे बघा दोन शिट्ट्या आलेल्या आहेत. तर आपण आता चेक करायचं शिजलत की नाही चणं. पूर्णपणे शिजलेलं आहे. तर आपण काय करायचं आहे, इथे ग्रेव्ही करायचं आहे. तर ग्रेव्हीसाठी थोडं चणं आहे ना मिक्सरला लावायचं. इथे चार टोमॅटो आहेत कट केलेले आहेत आणि स्वच्छ धुवायचं दोन ते तीन पाणीने. दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर आहे. ही आपण आहे ना मिक्सरला पेस्ट करून घ्यायची, प्युरी बनवायची. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं एक चमचा. तेल असं छान गरम झालेलं आहे, तर आपण त्यात गरम आखा मसाला टाकायचा. इथे आपण कांदा टाकून घ्यायचा. इथे बघा कांदा आहे ना गोल्डन कलरवर झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये काय करायचं, अद्रक लसणाची पेस्ट टाकायची, दोन चमचा आहे. इथे मिक्स करून घ्यायची. तेलावर परतून घ्यायची एक दोन मिनिट. इथे आपण टोमॅटोची प्युरी टाकायची.
हल्दी पावडर अर्धी चमचा, धना पावडर अर्धी चमचा, काश्मीरी लाल अर्धी चमचा, काला मसाला अर्धी चमचा आणि तिखट लाल एक चमचा. मिक्स करून घ्यायचं. इथे आपण बघा ग्रेव्ही टाईप बनवायचं आहे, पाणी टाकलेलंच नाही आहे. आपण चणे पिसून घेतलेले मिक्सरला ते टाकायचे. इथे बॉईल केलेले चणे टाकून घ्यायचे. इथे ग्रेव्ही बघा एकदम घट्टपणा आलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. इथे उकली तर आलीच आहे, पण एक दोन सेकंड किती बंद करून ठेवायची भाजी. इथे बघा छान अशी उकली आलेली आहे भाजीला. खूप छान खुशबू सुटलेला आहे आणि घट्टपणा बघा किती. तुम्ही भाकरी बरोबर खा, पुलक्याबरोबर खा, ब्रेड बरोबर खा, एक नंबर टेस्ट लागतो. इथे काय करायची, कोथिंबीर टाकून घ्यायची चवीनुसार. आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे प्लेटमध्ये काढून घ्यायची भाजी. बघा नक्की माझ्या पद्धतीने बनवा, स्टेप बाय स्टेप बनवले तर तुम्हाला कळणार आणि टेस्ट पण येणार. एक नंबर टेस्ट येतो या भाजीला. चण्याची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.